न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
Food and drugs विभागाचे अधिकारी असल्याचे भासून चार जणांनी shrirampur तालुक्यातील निपाणी वडगाव येथील योगेश फकीरचंद देवकर, पोपट विलास जायभाये तर कारेगाव येथील सुमित रमेश पटारे यांना एक लाख अठ्ठावन्न हजार रुपयांना गंडा घातल्याची घटना घडली आहे. या घटनेने तालुक्यातील डेअरी मालक आणि चालक यांच्यामध्ये खळबळ उडाली आहे. या प्रकरणी निपाणी वडगाव येथील डेअरी चालक योगेश फकीरचंद देवकर यांनी शहर पोलिसात दिलेल्या फिर्यादीत म्हटले आहे की दिनांक चोवीस नोव्हेंबर रोजी मी नेहमीप्रमाणे सकाळी सात वाजता दूध संकलन सुरू केले होते. साधारण सकाळचे नऊ वाजताच्या सुमारास क्रेटा क्रमांक एम एच झिरो पाच डी एस पंधरा शून्य सात ही गाडी आली आणि सदर गाडीतून एकूण चार लोक उतरले. त्यांनी स्वतःची ओळख फूड अँड ड्रग्ज ऑफिसर अशी करून दिली. तसेच त्यातील एकाने त्याचे ओळखपत्र दाखविले आणि कासार असे नाव सांगितले. सर्वांनी मिळून माझ्या डेअरीची झडती घेतली. तसेच डेअरीतील दुधाचे सॅम्पल तपासणीसाठी घेतले. तसेच डेअरीत त्यांना काही एक आक्षेपार्ह मिळाले नाही. तेव्हा अंगाने सडपातळ बांधा असणाऱ्या व्यक्तीने बाजूच्या कृषी सेवा केंद्रातील सांडलेले खत भरून ठेवलेली पिशवी डेअरीत आणून ठेवले आणि त्याचा फोटो तसेच व्हिडिओ काढला. त्यानंतर ते चारही जण माझ्याकडे कारवाई न करण्यासाठी पैशांची मागणी करू लागले. सुरुवातीला त्यांनी मला कारवाईची भीती दाखवून पाच लाख रुपयांची मागणी केली, परंतु माझ्याकडे एवढे पैसे नसल्याने मी त्यांना नकार दिला. त्यानंतर त्यांनी मला तुझ्या डेअरीतील दुधाचे सॅम्पल आमच्याकडे असून तुझ्यावर भेसळीची केस करू, तुला तीन महिने जामीन होणार नाही अशी धमकी दिली. त्यामुळे मी घाबरलो आणि पैसे कमी करण्याची विनंती करू लागलो. तेव्हा त्यांनी माझ्याकडे अडीच लाख रुपयांची मागणी केली, परंतु माझ्याकडे एवढे पैसे नसल्याने मी त्यांना चाळीस हजार रुपये रोख दिले. तेव्हा ते तिथून निघून गेले. तसेच या दरम्यान यातील एकाने मला त्याचा मोबाईल नंबर देऊन स्वतःचे नाव साठे असे सांगितले. त्यानंतर मला अशोकनगर येथील डेअरी मालक पोपट विलास जायभाये यांचेही पन्नास हजार रुपये आणि सुमित रमेश पटारे राहणार कारेगाव यांचेही अडुसष्ट हजार रुपये कारवाईची भीती दाखवून घेतल्याची माहिती मिळाली. त्यानंतर मी मित्रांशी चर्चा केल्यावर माझी फसवणूक झाली असल्याचे माझ्या लक्षात आले होते. तसेच सदरबाबत चर्चा झाल्याने त्यांची माहिती मालुंजा या गावातील डेअरी चालक रवींद्र विठ्ठल बोरुडे यांनाही मिळाली होती. चार डिसेंबर रोजी मालुंजा गावातील डेअरी चालक रवींद्र बोरुडे यांच्या डेअरीवर दत्तात्रय वसंत साठे आणि इतर चार अनोळखी इसम यांनी स्वतःची ओळख फूड अँड ड्रग्ज ऑफिसर अशी तोतेगिरी करून कारवाईची भीती दाखवून पैशांची मागणी केली असता त्यांना संशय आल्याने त्यांनी यातील आरोपी ते पळून जात असताना त्यातील दोन इसमांना पकडून belapur येथे पकडले असल्याचे सांगितले. म्हणून मी belapur चौकी येथे जाऊन पाहणी केली. पोलिसांचे ताब्यात दोन इसम होते. पोलिसांनी ताब्यात असलेल्या इसमांना नाव पत्ता विचारला असता त्यांनी त्याचे नाव दत्तात्रय वसंतराव साठे वय वर्ष अडोतीस, राहणार नायगाव, तालुका shrirampur, जिल्हा अहिल्यानगर. अरुण दादासाहेब खुळे वय सदोतीस वर्ष, राहणार वळण, तालुका राहुरी, जिल्हा अहिल्यानगर असे असल्याचे सांगितले. त्यापैकी दत्तात्रय वसंतराव साठे यास मी ओळखले. दिनांक चोवीस नोव्हेंबर रोजी तोच माझ्याकडून पैसे घेताना इतर तिघांसोबत हजर होता. तसेच आज रोजी त्याच्याकडे कोणतेही फूड अँड ड्रग्ज विभागाचे ओळखपत्र नव्हते. याबाबत shrirampur शहर police स्टेशनचे police निरीक्षक नितीन देशमुख आणि डेअरी चालक यांनी सविस्तर माहिती दिली आहे.
shrirampur शहर परिसरात व इतर ग्रामीण भागामध्ये दूध डेअरी चालकांना अन्न व औषध प्रशासन विभागाचे अधिकारी असल्याचे भासवून त्यांना धमकावून व तुमच्या त्यांच्या दुधात वगैरे भेसळ अशा पद्धतीने धमकावून त्यांच्याकडून पैसे वसुली करण्याचे काम काही तोतया लोक करत होते. त्या आप- आपल्याकडील फिर्यादी योगेश देवकर यांच्या दूध डेअरीवर पण दिनांक चोवीस अकरा वीसशे चोवीस रोजी काही इसम गेले आणि तिथे त्यांनी त्यांना धमकावून त्यांच्याकडून चाळीस हजार रुपये वसूल केले होते. त्याबाबत आज रोजी संशयावरून काही लोकांना त्यांनी दोन लोकांना ताब्यात घेतले होते. त्या दोघांना police स्टेशनला आणून त्यांच्याकडे चौकशी करण्यात आली. त्यातील एका इसमाला फिर्यादी योगेश देवकर यांनी ओळखलेले, त्यावरून त्या सदर इसमाविरुद्ध व त्या इतर लोकांविरुद्ध गुन्हा दाखल करण्याचे कामकाज चालू आहे. पुढील तपास करतोय.
एकंदरीत हे तोतया अधिकारी म्हणून जे बघत होते त्या लोकांनी किती लोकांना या संदर्भात लुटलेलं आहे, काही माहिती आहे?
याबाबत आता आपल्यापर्यंत एक फिर्याद प्राप्त झाली. इतर लोकांचा तपास घेऊन पुढील कारवाई आपण करतोय.
तुमचं नाव काय आणि तुमचं सगळं काय घडलंय?
माझं नाव प्रशांत बाळासाहेब बडा, राहणार महांकाळ वडगाव. तर माझा दुधाचा व्यवसाय आहे. तर माझं संकलन करून गाडी थोड्या अंतरावर गावामध्ये, गावाच्या थोडं बाहेर आल्यावर ते तीन अधिकारी म्हणून जे आले होते त्यांनी गाडी थांबवली आणि त्याच्यामधून त्यांनी मला सांगितलं की बाबा तुमच्या गाडीतले शॅम्पल चेक करायचे. तर शॅम्पल चेक करायचे म्हटल्यावर मग मी गाडी थांबवली आणि शॅम्पल चेक करायसाठी ते गाडीत चढले. तर मला झाकण उघड लावले कॅनचे, तर ती कॅनमध्ये माश्या गबळ असं दिसल्या कारणास्तव त्यांनी मला दमदाटी केल्यावर आणि म्हणायला लागले की तुला आम्ही जेलमध्ये टाकू, तीन महिन्याची तुला सजा होईल आणि त्याच्यामध्ये तुला पाच लाख रुपये द्यावा लागेल तरच तुला आम्ही सोडू असं बोलले. आणि माझ्याकडून त्यांनी नाही नाही करता चार लाख रुपये घेऊन गेले.
ते पैसे तुम्ही म्हणजे कसे दिले आपण?
ते माझ्या मित्रांकडून फोन करून असं मी थोडे थोडे करून चार लाख जमा केले आणि मग ते shrirampur मध्ये मार्केट यार्ड जवळ आणि काही पुन्हा हॉटेल जवळ त्यांच्या ताब्यात दिले.
संबंधितांवर काय व्हायला पाहिजे असं
त्यांच्यावर कडक कारवाई व्हायला पाहिजे आणि त्यांना त्यांनी जे असे आमच्यासारखे गरीब लोकांना जे लुटण्याचा प्रयत्न केला त्यावर त्यांच्यावर चांगली म्हणजे चांगलीच कारवाई झाली पाहिजे.
होता? काय आपल्यासोबत घडलंय?
माझं नाव रवींद्र विठ्ठल बुरुडे, माझी डेअरी मालुंजा खुर्द इथे आहे. तर मला मुंबईचं भरारी पथक म्हणून दुधाचं, तर ते पाच जण आमच्या इथं क्रेटा गाडीमध्ये आले होते. त्यांनी सॅम्पल वगैरे आपले दोन कलेक्ट केले. केल्यानंतर अं, माझा फोन नंबर नेला त्यांनी आणि मला पाच लाख रुपये पैशाची खंडणीची मागणी केली. नाहीतर तुम्हाला अं, म्हणजे अधिकार लोकांच्या वगैरे मला धाक दाखवला आणि म्हटलं का तुम्हाला तीन महिने अं, जामीन नाही होणार, अशा पद्धतीने तुमच्यावर गुन्हा होईल, अं, तुम्हाला ते पैसे द्यावे लागतील. अशा पद्धतीने मला दोनदा तीनदा फोन आले, ब्लॅकमेल केलं त्यांनी आपल्याला. पण मग मी अधिकाऱ्यांना फोन केला का आपल्याकडे काही सापडलंच नाही तर आपण कसं काय द्यायचे बुवा? असा विषय होता. तर मग ते अं, आम्हाला समजलं का ते तोता आहेत अधिकारी, काय ओरिजिनल नाही ते. मग साहेब लोकांनी आम्हाला त्यांना धरून ठेवायचं सांगितलं. त्या पद्धतीने आम्ही त्यांना धरलं आणि police स्टेशनला हजर केलं.
न्यूज सुपर वनसाठी abhi sonawane, shrirampur.